टाकळीच्या डॅम मधून 5 दरवाजा विसर्ग सुरू आहेत. या ठिकाणी shivnatakali मध्यम प्रकल्प कालच्या रात्रीच्या पावसामुळे भरपूर सारा पाण्याचा विसर्ग आलेला आहे आणि त्यामुळं पाचही दरवाजे shivnatakali मध्यम प्रकल्पाचे सोडलेले आहेत. आपल्याला लगेच थोड्याच वेळात शिवना टाकळीचे जे पाचही दरवाजे आहेत तर ते दाखवणार आहेत. तर कशा पद्धतीनं पाण्याचा विसर्ग सुरू आहे, लोकांची गर्दी आपण बघू शकता. shivnatakali मध्यम प्रकल्पामध्ये याप्रमाणे लोक आलेले आहेत आणि इथं पाण्याचा विसर्ग मोठ्या प्रमाणात सुरू आहे. shivnatakali मध्यम प्रकल्प यामध्ये मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू आहे. shivnatakali मध्यम प्रकल्पामध्ये टाकळी आणि वैसपूर अशा दोनही गावातील जो संपर्क आहे तर तो संपर्क तुटलेला आहे. आता पाचही गेटामधून ते पाणी सुरू आहे. आपल्या केसापूर गावातील अक्षय देवारे हे इथं बघायला आपण पाचही गेट कशा पद्धतीनं सुरू आहेत, पाचही गेटामधून पाण्याचा विसर्ग सुरू आहे. लोक मोठ्या संख्येने इथं बघायला येत आहेत. आपणही तुम्हाला दाखवणार आहेत की जे shivnatakali मध्यम प्रकल्पाचं जो पाचही गेट कालच्या रात्रीच्या पावसामुळे फुल होऊन आज इथं मोठ्या प्रमाणात आपल्याला गर्दी पाहायला भेटत आहेत आणि हे मोठ्या प्रमाणात इथं लोक इथं बघायला आलेले आहेत. शिवना टाकळीचे जे धरण आहेत तर ते धरण आपल्याला इथं बघू शकता. पाण्याचा जो विसर्ग आहे तर तो पाचही दरवाजे सोडलेले आहेत आणि त्याच्यातून पाण्याचा विसर्ग सुरू आहे. तुम्ही इथं लाईव्ह बघू शकता. जो पाचही दरवाजे आहे shivnatakali मध्यम प्रकल्पाचे तर ते 7 फूट वर उचललेले आहेत. प्रत्येक गेट असा 7 फूट उचललेला आहे आणि त्या 7 फुटाच्या उंचीवरून त्या shivnatakali मध्यम प्रकल्पाचं पाचही गेट सुरू आहे. पाचही गेटामधून मोठ्या प्रमाणात विसर्ग पाण्याचा सुरू आहे. आपण बघू शकता की पाचही गेटामधून पाण्याचा विसर्ग मोठा सुरू आहे.
आणि या पाचही गेटातून 7 फूट प्रत्येक गेट उचललेला आहे. आणि हा अहंकार आपण बघताय, त्याच्यामध्ये बरेचसे शेती वगैरे वाहून गेलेला आहे. लोकांचं जे पाणी आहे, लोक मोठ्या प्रमाणात तिथं बघायला आलेले आहेत. आणि यामध्ये लोकांचं पाणी, लोकांचे घर, लोकांच्या पावसामुळं हे एवढं मोठं नुकसान झालेलं आहे. या सगळ्यांचं नुकसान भरपाईसाठी सरकारने याकडे तातडीने लक्ष देऊन याची पंचनामा करण्यासाठी तलाठी मॅडम सुद्धा आलेले होते आणि तलाठी मॅडम सुद्धा या ठिकाणी याची पाहणी केलेली आहे. आणि तलाठी मॅडमने सुद्धा या ठिकाणी जे लोकांचे काय हाल होत आहेत या ठिकाणी बघू शकता. मोठ्या संख्येनं लोक बघायला येत आहेत. आज रविवार असल्यामुळं सुट्टी आहे. ओके राहुल भाऊ, तर त्याच गावातील हा शिवना नदीचा जो प्रकल्प आहे, आज पाचही गेट सुरू आहेत. तिकडं तुम्ही बघत असाल तर जे टापरगाव आहे, तर त्या टापरगावला धोका असल्यामुळे हे पाचही गेट पुढे सुरू आहेत. हेच पुढे गोदावरी नदी तर आपण बघू शकता, लोकही मोठ्या प्रमाणात आले आहेत. आपण या गावातील सदस्य जे आहेत तर त्यांच्याकडून जाणून घेऊया की कशा पद्धतीने पाणी कधीपासून सुरू आहेत भाऊ?
अतिशय मुसळधार पाऊस झाला होता, त्यामुळे पाण्याच्या पातळीत वाढ होऊन पाणी सोडण्यात आलेले आहे.
हे कधीपासून हा विसर्ग सुरू आहे जास्त प्रमाणात आणि तो पुढं कधीपासून बंद झालेला आहे?
नेहमीप्रमाणे नियमित पाणी चालू असतं, पण काल झालेल्या मुसळधार पावसामुळे अचानक पाणी खाली विसर्ग सोडण्यात आलेला आहे.
काय झालेलं आहे?
आत्ताच एक तासापूर्वी येथील नुकतीच आता जिथे टाकळी वैसपूर येथील स्मशानभूमी वाहून गेलेली आहे.
आता हे पाचही गेटामधून भरपूर साऱ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग आहे आणि आमच्या केसापुरते तर आता पाचही गेटामधून पाण्याचा विसर्ग सुरू आहे. धन्यवाद. आपल्यासोबत बोर्डे भाऊ आपल्यासोबत जुडलेले होते आणि त्यांनी आपल्याला टाकळी धरणाचं चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलेलं आहे. आपल्याला तुम्ही इथं बघू शकता, जो पाण्याचा विसर्ग आहे तो सुरू आहे आणि या पाण्याच्या विसर्गामध्ये मोठ्या प्रमाणात लोकांचं पलीकडच्या साईडने सुद्धा लोक बघत आहेत आणि इकडून सुद्धा पाण्याचा विसर्ग सुरू आहे. या स्थानिक पातळीवरील लोकांना कधी पण धोका आहे. टाकळी हे जे गाव आहे तर या गावातील लोकांना या पाण्याचा कधीही धोका राहू शकतो. त्यामुळं या पाचही गेट तुम्ही इथं बघू शकता, पाचही गेटातून 7 फूट उचललेले आहेत आणि त्याच्यातून मोठ्या प्रमाणात विसर्ग सुरू आहे. तुम्ही विसर्ग बघू शकता पाण्याचा. शिवना नदी प्रकल्प, shivnatakali मध्यम प्रकल्प, त्याच्यातून हा विसर्ग सुरू आहे पाण्याचा. 7 फूट प्रत्येक दरवाजा उचलून जे आहेत पाण्यामध्ये भरपूर साऱ्या प्रमाणात कचरा, भरपूर सारे लाकडं आणि असं वाहून आलेले आहेत आणि मोठ्या संख्येने इथं लोक बघायला आलेले आहेत. पाचही गेट शिवना नदी प्रकल्पाचे सोडलेले आहेत आणि त्याच्यातून हा विसर्ग सुरू आहे. पाण्याचा प्रवाह अतिशय जोरदार आहे, त्याच्यामुळं जे टाकळी आणि वैसपूर आहे अशा दोन्ही गावाचा संपर्क तुटलेला आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये सुद्धा आवाज येत असेल या नदी पात्राचा, तर अशा बऱ्याच गावामध्ये पूरग्रस्त स्थिती झालेली आहे आणि सरकारने त्याच्याकडे तातडीने लक्ष देणं खूप गरजेचं आहे. सरकारने या पूरग्रस्त स्थितीची नक्कीच पाहणी करून सरकारने याच्यावर पावलं उचलायला हवी, जेणेकरून आपल्या या लोकांचं जे झालेलं नुकसान आहे तर त्यांना ते नुकसान त्यांना भेटावं. त्यासाठी आपण इथं बघत असाल की मोबाईलवर सुद्धा त्या पाण्याचे थेंब असल्यामुळे ते ब्लर होत आहे. तर पाचही दरवाजामधून मोठ्या प्रमाणात हा विसर्ग सुरू आहे आणि इथं भरपूर साऱ्या प्रमाणात लोक बघायला आलेले आहेत. आपले तात्या असे शिवना नदीतील आसपासचे जेवढे लोक आहेत तर तेवढे लोक सुद्धा इथं बघायला आलेले आहेत. बघू शकता तुम्ही, हा व्ह्यू एकदम खतरनाक आहे आणि हा व्ह्यू बघण्यासाठी मोठ्या प्रमाणात लांब लांबून लोक येत आहेत. तर हा व्ह्यू एकदम खतरनाक आहे आणि हा व्ह्यू बघण्यासाठी लोक खतरनाक लांबून लांबून लोक येत आहेत. आणि हा टाकळी नदीचा जो विसर्ग आहे तर तो पाचही दरवाजे त्याच्यातून सोडलेले आहेत आणि त्या पाचही दरवाजातून 7 फूट प्रत्येक दरवाजा उचलून येथील कार्यरत असलेले सगळे कर्मचारी एकदम डोळ्यात तेल ओतून ड्युटी करत आहेत, कारण पाण्याचा प्रवाह कधी कमी जास्त होत आहे आणि त्या कमी जास्त प्रमाणात पाण्याचा प्रवाहामुळे लोकांना गावातील, नदी काठातील गावातील लोकांना सुद्धा भीतीदायक वातावरण होत आहे. तुम्ही समोर बघत असाल की समोर सुद्धा शिवना टाकळीचा मध्यम प्रकल्पाचा पूल आहे आणि त्या पुलावरून जे टाकळी आणि वैसपूर अशा दोन्ही गावाचा संपर्क तुटलेला आहे. त्यामुळं दोन्ही गावातील लोकांचं या ठिकाणी स्मशानभूमी असेल, लोकांचे घर असेल आणि आसपास जवळील शेती असेल, असं सगळं वाहून गेलेलं आहे. लोकांचं भरपूर साऱ्या प्रमाणात या पुराच्या महापुराच्या पाण्यानं विसर्ग तुटलेला आहे. आपल्याला एकदम क्लिअर दाखवतो, ह्या धरणाचा एकदम मोठ्या प्रमाणात विसर्ग सुरू आहे आणि या विसर्गामुळं शेतकऱ्यांच्या बऱ्याच हाल होत आहे. जसं की हा कन्नड तालुक्यामधील छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधील हे shivnatakali धरण आहे आणि हे धरण गोदावरी नदी, शिवना नदी आहे. तर त्या शिवना नदीतून हा येणारा हा सगळा एवढा पाण्याचा आक्रोश आपण बघत असाल. असाच सगळ्या महाराष्ट्रामध्ये काल रेड अलर्ट जारी केलेला होता. तर कालच्या जो झालेला पाऊस आहे, संध्याकाळपासून तर सकाळपर्यंत या पाण्याचा प्रवाह शांतपणे सतत सुरू होता आणि त्याच्यामुळं एवढ्या प्रमाणात हा पाणीचा विसर्ग आलेला आहे आणि या पाण्याच्या विसर्गामुळं हे सगळं शिवना नदीचं पात्र आहे ते पूर्ण धरण ओव्हरफ्लो झालेलं आहे आणि ते ओव्हरफ्लो झाल्यामुळं या सगळा जो पाण्याचा प्रवाह आहे, विसर्ग आहे, तो मोठ्या प्रमाणात पाचही गेट सोडून सुरू केलेला आहे. पुढील गावांना सुद्धा सतर्कतेचा इशारा दिलेला आहे की तुम्ही सुद्धा लवकरात लवकर, भीतीदायक वातावरण आहे, त्याच्यामुळं आसपासच्या गावातील लोकांना सुद्धा सतर्कतेचा इशारा दिलेला आहे आणि त्यामुळं लोकांची सुद्धा मोठ्या प्रमाणात आसपासच्या गावातील गर्दी आहे आणि तुम्ही हा विसर्ग बघू शकता, इतका खतरनाक पाचही गेटामधून हा विसर्ग सुरू आहे. एवढा खतरनाक विसर्ग प्रत्येक धरण, गोदावरी धरण, shivnatakali मध्यम प्रकल्प धरण असं मोठ्या प्रमाणात हे पाणी चा जो साठा आहे जास्त झाल्यामुळं ते सुरू आहे. आसपासच्या गावांनी सुद्धा एकदम सतर्क राहायचं आहे. कधीही पाण्याचा साठा वाढू शकतो आणि कधीही या पाण्याच्या साठ्यामुळं गावाच्या शेतकऱ्यांचं नुकसान होत आहे. त्याच्यामुळे त्याचा पंचनामा आणि शासनाने त्यांच्याकडे नक्कीच लक्षपूर्वक लक्ष देऊन नुकसान भरपाई द्यायची आहे.
शासनाने ज्या लोकांचं एवढं नुकसान होत आहे, shivnatakali मध्यम प्रकल्पाच्या धरणाच्या आजूबाजूला जेवढंही काही धरण आहेत, तेवढे काही लोक आहेत, तर त्या लोकांच्या जीवाला आणि त्यांच्या घराला, त्यांच्या जमिनीला मोठ्या प्रमाणात नुकसान आहे, भीती आहे. त्यामुळं इथं तुम्ही टाकळी गाव बघू शकता, पलीकडे सुद्धा लोक मोठ्या प्रमाणात हा विसर्ग बघायला आलेला आहे. बघा, मोठ्या प्रमाणात हा विसर्ग सुरू आहे पाण्याचा. या पाण्याचा विसर्ग पाचही दरवाजे इतके जोरात सोडलेले आहेत की तुम्ही हा व्ह्यू बघितला थरथरा, तिथं लहान मुलं सुद्धा घाबरत आहेत. तर असा हा विसर्ग मोठ्या प्रमाणात सुरू आहे. इतका खतरनाक असा व्ह्यू, मोबाईलवर सुद्धा पाणी येत आहे, त्यामुळं क्लिअर दिसत नाहीये, पण हा विसर्ग मोठ्या प्रमाणात असा भयानक थरकाप असा हा शिवना नदीचा हा सध्या पाण्याचा प्रवाह सुरू आहे. तुमच्या गावातीलही असं विसर्ग सुरू आहेत का? तुमच्या गावातील जेवढे काही आहेत तर त्या गावात सुद्धा जर तुमचं धरणाजवळ जर गाव असेल तर तुमच्या गावात सुद्धा पूरस्थिती आलेली असेल. सगळ्या गावाला सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. कन्नड तालुक्यातील जेवढे काही गावं आहेत त्या सगळ्या गावांना या सतर्कतेचा इशारा आहे. त्यामुळं सगळ्या गावातील लोकांनी सतर्कतेनं राहा. पाण्याचा प्रवाह मोठ्या प्रमाणात होत आहे भाऊ. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील कन्नड तालुक्यामध्ये shivnatakali मध्यम प्रकल्प मोठ्या प्रमाणात विसर्ग सुरू केलेला आहे. काल झालेला पूरग्रस्त पावसामुळं काल छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधील सगळ्यांना रेड अलर्ट जारी केलेला होता आणि रेड अलर्ट जारी केल्यामुळं या पाण्याचा प्रवाह एवढा जास्त प्रमाणात झालेला होता. धरण ओव्हरफ्लो झाल्यामुळं त्यांना तो विसर्ग करावा लागला. त्यामुळं या धरणाचे पाचही दरवाजे सोडलेले आहेत आणि पाचही दरवाजे
मग काय झाली नाव घरी?
सोडलेले आहेत. मोठ्या प्रमाणात इथं जे लोक आहेत आजूबाजूला ते आलेले आहेत धरण बघायला. तर हा असा विसर्ग पाण्याचा सुरू आहे. तुम्ही इथं हा व्ह्यू बघू शकता, खतरनाक करणारा असा व्ह्यू आहे. मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू आहे. बघा, बघू शकता तुम्ही हा पाण्याचा प्रवाह.
एवढा खतरनाक असं पाणी सगळीकडे आलेलं आहे आणि त्याच्यामुळं दोन गावाचा हा संपर्क सुद्धा तुटलेला आहे. एवढा भयानक असा हा पाण्याचा, तुम्ही इथं आता तुम्हाला एकदम छान व्ह्यू असा दिसत असेल. एवढा भयानक असा पाऊस आणि त्याच्यामुळं या धरणाचे पाचही दरवाजे सोडलेले आहेत. पाचही दरवाजातून पाण्याचा विसर्ग तो सुरू केलेला आहे. तुम्ही इथं बघू शकता, पाचही दरवाजे सुरू केलेले आहेत आणि लोकही मोठ्या प्रमाणात या विसर्ग बघायला आलेले आहेत. पाच दरवाजे, जे पाच दरवाजे आहेत, पाचही गेट धरणाचे सोडलेले आहेत. तिकडच्या गावातील लोक सुद्धा इथं बघायला आलेले आहेत. एवढा खतरनाक हा पाऊस, सगळीकडेच हा पावसाचं वातावरण सध्या सुरू आहे आणि या पावसाच्या वातावरणामुळे सगळीकडे चिंताग्रस्त अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. भरपूर साऱ्या लोकांचं या पावसाच्या पाण्यामुळे नुकसान झालेलं आहे. भरपूर सारे लोकांचे घर, भरपूर साऱ्या लोकांच्या जमिनी या पाण्याच्या परिस्थितीमुळे वाहून गेलेल्या आहेत. भरपूर साऱ्या लोकांचं शेती आहे, शेतातील पीक असल, सोयाबीन, कापूस आणि मोसंबी असे पिकं वाहून गेलेले आहेत. तर सरकारने याच्यावर नक्की पंचनामा करा. इथं टाकळी धरणावर तलाठी मॅडम सुद्धा येऊन पंचनामा करून गेलेले आहेत. त्यांनी सुद्धा या जो सुरू असलेला प्रवाह आहे त्याचा पंचनामा केलेला आहे. मोठ्या प्रमाणात आजूबाजूतील लोक सुद्धा या धरणावर पूरग्रस्त स्थिती बघायला आलेले आहे. तुम्हाला जर बघत असाल तर एवढी भयानक परिस्थिती या धरणावर आजपर्यंत असा पाऊस, असं धरण एवढं फुल कधीच भरलेलं नव्हतं. पहिल्या वेळेस हा एवढा प्रवाह, एवढा विसर्ग सुरू आहे की या धरणातून मोठ्या प्रमाणात पावसाचं पाणी आहे, हा विसर्ग सुरू झालेला आहे. एवढा विसर्ग आजपर्यंत कधीच झाला नव्हता. काल आणि परवा असा 2 दिवस एवढा खतरनाक विसर्ग झाला की या धरणाचे पाचही गेट सोडावे लागले. त्यामुळं टाकळीचा या धरणाचं पाचही गेट सोडलेले आहेत. मला इथून बघताना चक्कर येत आहे, एवढा खतरनाक विसर्ग सुरू आहे. जर तुम्ही इथं येऊन जर हा व्ह्यू बघाल तर तुम्हाला सुद्धा चक्कर येईल, एवढा खतरनाक असा व्ह्यू आहेत. आणि हे जे धरण आहे तर त्या धरणाचा जो पाण्याचा विसर्ग आहे ते 60 फूट प्रत्येक गेट वर केलेला आहे आणि त्याच्यातून हा मोठ्या प्रमाणात विसर्ग सुरू आहे. आजूबाजूला पुढेही भरपूर सारे गावं आहेत आणि ते गावं सुद्धा बऱ्याचशा गावांना धोका आहे. काही गावातील घरं सुद्धा या पूरग्रस्त स्थितीमध्ये बुडालेले आहेत आणि भरपूर साऱ्या लोकांचं शेतीचं नुकसान झालेलं आहे. एवढा सगळ्या महाराष्ट्रामध्ये या खतरनाक पावसाचे संकेत दिलेले होते. काल रेड अलर्ट, येलो अलर्ट जारी केलेला होता आणि त्यामुळं एवढा या पावसाचा विसर्ग सुरू असल्यामुळं ह्या पूरग्रस्त स्थिती निर्माण झालेली होती. आणि त्यामुळंच आज आपण बघत असाल की या अशा धरणाचा हा विसर्ग एकदम पाचही गेट सोडावे लागले. थोड्या प्रमाणात 2-3 गेट सुरू होते, पण पावसाच्या पाण्याच्या अंदाजामुळं या पाचही गेट सोडावे लागले. हे धरण छत्रपती संभाजीनगर तालुक्यामधील कन्नड, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील कन्नड तालुक्यामध्ये हे धरण आहे आणि या धरणामधील भरपूर सारे गावं कनेक्टेड आहेत. पुढे जर तुम्ही बघत असाल तर पुढे भरपूर सारे गावं यामध्ये आता गावाची जो संपर्क आहे तो संपर्क सुद्धा तुटलेला आहे. एवढं खतरनाक पावसाचं जे आहे त्या पाण्यामुळं लोकांचा संपर्क तुटलेला आहे आणि लोक इथं या पाण्याच्या संपर्कामुळे तुटल्यामुळं लोकांना पूरग्रस्त स्थिती निर्माण झालेली आहे. बऱ्याचशा लोकांना त्यांची शेती, त्यांची गाडी, त्यांचे घर असे वाहून गेलेले आहेत. तुम्ही बघत असाल या पाण्याचा जो विसर्ग आहे तो एवढा खतरनाक पाण्याचा विसर्ग सुरू आहे की आपण विचारही करू शकत नाही. या पाण्यामध्ये बऱ्याचशा प्रमाणात कचरा, माती आणि लाकडं वाहून येत आहेत. हा एवढा खतरनाक पाण्याचा विसर्ग ज्याचा या धरणा अंतही पुरत नाहीये, एवढा खतरनाक विसर्ग हा सुरू आहे. तुम्ही बघत असाल पुढे पूल आहे आणि त्या पुलाचा दोन गावाचा संपर्क तुटलेला आहे. एवढा खतरनाक असा पाऊस आज सुरू झालेला आहे आणि त्यामुळंच हा विसर्गामुळेच या सगळ्या पूरग्रस्त स्थिती निर्माण झालेली आहे. हे सगळं एका दिवसाच्या पावसाच्या पाण्यामुळेच एवढं सगळं पूरग्रस्त स्थिती निर्माण झाली. तर बघा, तुमच्या गावातही अशी पूरग्रस्त स्थिती निर्माण झाली आहे का? कमेंट करून नक्की सांगा. कुठे कुठे कालचा जो पाऊस आहे तर तो पाऊस झालेला आहे. भरपूर साऱ्या ठिकाणी या पावसाच्या पाण्यामुळं पूरग्रस्त स्थिती निर्माण झाली आणि भरपूर साऱ्या लोकांचं नुकसान झालेलं आहे. महाराष्ट्र शासनातील देवेंद्र फडणवीस असेल, एकनाथ साहेब असेल, त्यांना सगळ्यांना विनंती आहे की सगळ्यांना जो नुकसान आहे तर ते नुकसानाचा पंचनामा करून सगळ्यांना सरसकट नुकसान भरपाई देण्यात यावी. शेतकऱ्यांची एवढी दयनीय अवस्था बघवल्या जात नाहीये. लाडकी बहीण योजना बंद करून, लाडकी बहीण योजनेची गरज नाही, पण शेतकऱ्यांना झालेलं हे नुकसान, शेतकऱ्यांचं हे झालेलं नुकसान लवकर शासनाने बघावं आणि याच्यावर शासनाने नक्कीच निर्णय घ्यावा. पाचही दरवाजातून विसर्ग सुरू आहेत. या धरणातील जेवढे पाचही दरवाजे होते त्या पाचही दरवाजातून हा एवढा विसर्ग सुरू आहे आणि त्या विसर्गामुळे पुढे गावातील दोन गावातील सर्व व्यवहार तुटलेला आहेत आणि त्यामुळेच या पाण्याचा आपण विसर्ग बघू शकता. एवढा खतरनाक पाणी जे पाचही गेटातून सुरू आहे. एवढा विसर्ग आपण जर बघितला असेल तर एवढी पूरग्रस्त स्थिती, आजूबाजूला ज्या लोकांचे धरणाच्या आजूबाजूला गाव आहेत तर अशांना सगळ्यांना इशारा सुद्धा संध्याकाळी दिलेला आहे. त्यांना रेड अलर्ट जारी केलेला आहे की तुम्ही सतर्कतेचा इशारा. दोन गावातील सगळा संपर्क तुटलेला आहे. इथं तुम्ही बघत असाल पलीकडे टाकळी गाव आहे आणि इकडे वैसपूर, अशा दोन गावाचा सगळा संपर्क तुटलेला आहे. लोक पलीकडच्या कडाने, पलीकडच्या थडीने आणि इकडच्या थडीने दोन्हीकडून हा व्ह्यू बघत असाल. लहान मुलं तर इथं येण्यासाठीच बंदी घातलेली आहे, कारण या पाण्याचा जो प्रवाह आहे तो खूप जास्त प्रमाणात आहे. त्यामुळं मोठ्या प्रमाणात एक पाणीचा प्रवाह पाचही गेटातून सुरू केलेला आहे. काल हा पूर्ण महाराष्ट्रामध्ये पावसाचं प्रमाण झालेलं आहे आणि या पावसाच्या या पूरग्रस्त स्थितीमुळं पाचही गेट पाण्याचे सोडावा लागलेले आहेत. तुमच्या गावात सुद्धा पाचही गेटातून पाणी जर तुमच्या गावात कमेंट करून सांगा की तुमच्याकडे सुद्धा कालचा पाऊस झाला का, आणि तुम्हाला सुद्धा या पाचही अशा प्रकारे तुमच्या गावातील धरण सुद्धा ओव्हरफ्लो झाला का. कोणी कोणी भरपूर सारे शेतकरी आहेत तर त्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. शेतकऱ्यांची हाल पाहायला कोणी नाहीये. त्यामुळं जेवढे काही महाराष्ट्र शासनातील लोक आहेत तर त्यांनी लवकरात लवकर याची दखल घ्यावी की शेतकऱ्यांना जी परिस्थिती आलेली आहे पूर्ण सरसकट कर्जमाफी शेतकऱ्यांना द्यावी. एवढा असा विसर्ग भरपूर साऱ्या वर्षापासून असा एवढा कधीच एवढं हे धरण भरलेलं नव्हतं, पण यावर्षी मोठ्या प्रमाणात हे धरण भरलेलं आहे आणि त्यामुळेच ही पूरग्रस्त स्थिती निर्माण झालेली आहे.
आपण बघत असाल की या पाण्याचा जो प्रवाह आहे मोठ्या प्रमाणात पुढे सुरू असून लोकही मोठ्या प्रमाणात संख्येने इथं बघायला आलेले आहेत. चला तुम्हाला वरचा व्ह्यू दाखवतो. आपण या धरणाचा पूर्ण व्ह्यू आणि समोर किती पाणी आहे तुम्हाला ते पाणी सुद्धा दाखवणार आहेत की हे पाचही गेट सुरू आहेत, पण मागे जे टापरगाव गाव आहे तर त्या टापरगाव गावामधील सुद्धा किती मोठ्या प्रमाणात तिकडून विसर्ग येत आहे, तिकडून मोठ्या प्रमाणात पावसाचं पाणी येत आहे पाणी, आणि त्याच्यामुळे हा जो पाचही गेट आहे तर ते पाचही गेट सोडलेले आहेत. मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू असल्यामुळं पाचही गेट या पाण्याचे सुरू आहेत. हा मोठ्या प्रमाणात गावाकरी या पाणी बघायला आलेले आहेत. तर गावकऱ्याकडून आपण जाणून घेऊया की कशा पद्धतीनं पाणी आलेलं आहे. काय वाटतं तुम्हाला, किती पाऊस झालेला आहे आज?
बोल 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 ना, बोल बोल बोल.
या भागामध्ये कन्नड तालुक्यामध्ये खूप पाऊस झालेला आहे. त्या पावसाचं तुम्ही पाहू शकता, इतकं पाणी आलेलं आहे धरणाला. शेतकऱ्याचं बी खूप नुकसान झालेलं आहे. गावागावामध्ये पाणी सुद्धा शिरलेलं आहे. काही जनावरांना त्रास झालेला आहे, काही जनावरांची इथं हानी झालेली आहे. शेतकरी खूप संकटात आहे आणि याच्यावर सरकारने काहीतरी पर्याय मार्ग काढावा ही सरकारला विनंती आहे की त्यांनी येऊन ही पाहणी करून जावे, अधिकाऱ्यांनी पाहणी करून जावे, ही विनंती.
ओके, धन्यवाद. तर शेतकऱ्यांचे जे नुकसान झालेलं आहे त्याचं नक्कीच शासनाने याची दखल घेऊन जे झालेलं शेतकऱ्यांचं नुकसान आहे त्याची नक्कीच पाहणी करावी असं गावकऱ्यांचं सुद्धा मत आहे. तर नक्कीच जो धरणाचे पाचही गेट आहेत तर ते सोडलेले आहेत आणि त्याच्यातून हा विसर्ग सुरू आहे. तुम्हाला धरणाचे पाचही गेट सोडलेले आहेत आणि मोठ्या प्रमाणात जो आजूबाजूतील लोक आहेत तर ते या धरण बघायला येत आहेत आणि त्यांचं सगळ्याचं सांगणं आहे, म्हणणं आहे की जी पूरग्रस्त स्थिती, जे नुकसान झालेलं आहे त्या सगळ्या शासनानं नुकसानीचं पाहणी करून त्यांना हवी तशी मदत करावी, कारण शेतकऱ्यांचं जे झालेलं नुकसान आहे. आपण तुम्हाला धरणाचा व्ह्यू दाखवणार आहे कशा पद्धतीनं आपण धरणाच्या वर जात आहोत की हा विसर्ग, पाण्याचा जो विसर्ग येत आहे मागून बऱ्याच प्रमाणात मोठ्या प्रमाणात विसर्ग येत आहेत आणि तोच विसर्ग आपण तुम्हाला आता दाखवणार आहेत. एवढा आपला नजर पुरत नाही एवढं पाणी.